मग एवढं सरकारचा हात असल्याशिवाय होऊ शकतं का? ज्याला कुत्रं ज्याच्यावर मुतत नाही त्याला एवढाले चॅनल उपलब्ध व्हायला लागले. तो म्हणतोय का माझ्या हाताने तो पाणी प्यायला असता तर मी मोठा झालो असतो. त्याला वाटतं मी मोठा होऊ नये, म्हणजे मी त्याला मोठं करायचं. आणि मग त्यांनी तिकडे जाऊन सांगायचं मी त्याचं उपोषण सोडून आलो, मी ज्याच्या बरोबर होतो त्यांना मंत्री करा आता. हे स्वप्न होतं त्याचं. ज्या महिलांना न्याय मिळाला नाही बड्या नेत्यांमुळं, महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठ्यांच्या वतीनं सांगतो, त्या ताईला खरंच जर न्याय मिळाला नसला कोणत्या नेत्यामुळं, तिने येऊन सांगावं, तिला न्यायच मिळेल. हो, तिने येऊन सांगावं, बड्या नेत्यामुळं जर तिच्यावर अन्याय झाला असला न्याय देण्याची जबाबदारी मराठ्यांची आमची, तिला कसं मिळत नाही. त्याच्या लय भयान माहिती आल्या रात्री बसून थोडं थांब म्हणा. त्याने एक शेवटी शब्द वापरला,
तर मी काय चूक केली ते सांगा असा सवाल त्यांनी बारसकरांना केलेला आहे. त्याचबरोबर नाव ठेवण्यासारखं मी काय केलं असंही ते म्हणाले.
तुकाराम महाराजांसाठी माझं मरण आलं तरी चालन, एक बळी असा राहील की तुकाराम महाराजांसाठी मेलाय, न्याय देण्यासाठी मेलाय. ह्यो न्याय देण्यासाठी मरणार नाही. यांनी इतके लफडे केलेत आणि यांनी इतके कुटाणे केलेले जणू की यांनी कोणत्या तरी संस्थाने त्याच्या नावाखाली तीनशे करोड रुपये जमा केले आहेत लोकांकडून. तोच पहिलं गाव वेगळं आहे, तिथून भिशी घेऊन पळून गेलेला आहे तो दुसऱ्या गावात. दुसऱ्या गावात जाऊन त्याने अनेक काही धंदे केलेले आहेत नंबर दोनशे, आणि त्याच्या पायी तो असाच मारणार आहे. फक्त तुकाराम महाराजांचं नाव घेऊन त्याला मारायचं. कसं मारायचं याचं बी ज्ञान असलं पाहिजे. तर जरांगेवर आरोप करायचे आणि तुकाराम महाराजांबद्दल बोलले म्हणून मारायचं. मी तुकाराम महाराजांसाठी मेलो, तू तुकाराम महाराजांसाठी नाही मारायला लागला, तू त्या महाराज शब्दासाठी डाग आहे, तू मरणारच आहेस, इतके कुटाने केलेले तू, असे लोक सांगतात त्यांचे. ते मरणारच आहे म्हणे, ते मनानेच मरणार आहे. असं मारण्याऐवजी त्याला तुकाराम महाराजांच्या नावाखाली सहानुभूती घेऊन मारायचं. मी काय बोललोय, काय बोललो? मी देवाला मानतो, रोज कीर्तन सुरू आहे तिथं, देवाला मानत नसतो कीर्तन सुरू असते का? विद्रोही असतो तर मानलं असतं का देवा कीर्तनाला? मी वारकरी धर्माला मानतो, म्हणून सगळ्या महाराज मंडळीचा मला आशीर्वाद आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहतो. तू जर महाराज आहे बुवाचे आहे, हा, तू जर महाराज आहे, एवढं वारकरी धर्माला घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत मागच्या दहा वर्षाच्या काळात, कुठे गेलता तू? कुठे गेलता? इतकं देवांबद्दल वाईट वाईट प्रवचन झालेले आहेत काही काहींचे, तेव्हा कुठे गेलता तू? तू महाराज आहे ना, तेव्हा कुठे गेलता? आणि मी काय म्हणलो, ते इथं आलं माहिती डोळे उघडत नव्हते. मला खरं बोलायचं सवय माझ्या, माझे डोळे उघडत नव्हते.
मी महाराज मंडळाच्याच हाताने पाणी पिलेलो आहे. नारायणगडाच्या महंतांच्या चाळीस पन्नास महंत आले होते, त्यांचा सन्मान राखला, मी पाणी पिलो, मी कोणाचं ऐकलं नाही, पण त्यांचा सन्मान राखला, म्हणजे वारकरी धर्माला मानतो. हे तेवढ्यात आलं कानात बोलायला लागलं, मला काय माहित, माझे डोळे उघडत नव्हते, कोण आहे ते. म्हणतं मी बाबा आहे बा बावळटकर महाराज का काहीतरी. आणि मला लगेच ध्यानात आलं, बच्चू भाऊ संग वया घेऊन पळत होतो, तुरु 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 कुत्रा पळायल्यासारखं त्यांच्या मागं. म्हणलं येते, म्हणलं तू मध्यस्थीला तुम्ही येत, व्याख्या द्यायला तुम्ही येत, मग सरकार संघ वाशीत बोलायला तुम्ही पाहिजेत. तुम्ही रॅलीत पायी चालणार होते, तुम्ही गेले कुठं अर्ध्यात फसून? तू झोपला होता किती दिवस, आता कशाला आलो, उठ व्यासपीठात खाली होय. कारण मराठ्यांशी धोका करणार असंच बोललं पाहिजे ना. तर मी आदेश घेऊन आलो संत तुकाराम महाराजाचा, असंच म्हणलं. म्हणलं संत ते मला तू शिकू नको, तू खाली होय. आणि संतांबद्दल, जगद्गुरु तुकाराम महाराजांबद्दल माझ्याकडून वाईट शब्द गेलेत. अरे मी संत तुकाराम महाराजांसमोर नाक घाशील, कान सुद्धा धरील, माफी सुद्धा मागितली काल जगद्गुरूंबद्दल. त्या छत्रपती आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांपेक्षा मोठं कोणी आम्हाला? एका सेकंदाच्या आत मी जर माझ्याकडून तर झाला असेल त्यावेळेस मला कळत नसतं. समजून घेत जा, कधी उपोषण बसणाऱ्याला काय आलेत. बोलून जातो माणूस, चिडचिड असतो, त्याच्यात परेशानीत असतो. त्यात बोललो, एका दणक्यात कळायला बरोबर लगेच माफी मागितली. आणि एक दिवस मी तिथं जाऊन त्या जगद्गुरूंपुढं त्यांच्या समोर लीन होणं, त्यांना शरण जाणं काय वाईट आहे. ते का तो आहे पुढं नाही. तुला एक सांगतो, तू सरकारच्या आडून वचवच बंद कर. हा, तू नाटकं करू नको. मराठ्यात दुई तोयाच्याने तर कवा पडूच शकत नाही. आणि माझ्या कुटुंबाबद्दल असले श्रेयावर हात टाकणाऱ्याने जर बोलला ना तर तुला सोपं जाणार नाही. तुला मराठी सांगतो मी. हा,
तर बावस्करांच्या पाठीमागे फडणवीसांचा मोठा नेता असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे.
माझ्या कुटुंबाने किती त्रास आणि तो कोणाचं चोळून खातो हे आम्हाला चांगलं माहिती. ते माझ्या कुटुंबाच्या बद्दल आणि त्याच्याबद्दल जर बोलला ना तू आता संत तुकाराम महाराजाबद्दल, तर तुला सांगतो तुला सुट्टी नाही. तुला मराठीच सांगतोय मी. तू माझ्यावर बोल, माझ्या चुका समाजाला दाखव. तू त्या महाराज शब्दाला डाग लावू नको. तू महाराज बी नाहीयेस, बाया धरणारा तू, तू आई मानू शकत नाही. आणि तुझ्या आईबद्दल, तुझ्या बहिणीबद्दल, त्यांच्याबद्दल काय नियत असणार आहे तुझी, तोही शिकवू नको आम्हाला. बाकीच तू बाकीचे तुला काय आरोप करायचे कर. तुकाराम महाराजांबद्दल आणि कुटुंबाबद्दल जर माझ्या कधी बोलला ना इथून पुढे तू, तर तुला सांगतो तुला सोपं जाणार नाही मग. हा, तू माहिती आहे मला सगळ्या माहिती मिळायला लागल्या. तो आता कुठे ते बंधू आले का नाही तिथं, एक बेंगलोरची माता माऊली सुद्धा येणार आहे, तिने ते काय केलंय म्हणून त्या तिला.
तर चाळीस लाख रुपये घेतले तर असंही कळालंय, ऐकू माहिती मला ती चाळीस लाख रुपये सुद्धा घेतले तिने हे बोलायसाठी. म्हणून एवढ्या गाड्या घेऊन मुंबईत जातो. अहो एका दिवसात याला एवढ्या चॅनल उपलब्ध होते कसे? मग एकोणीस वर्ष गेले तरी हे चॅनल मला उपलब्ध नाही झाले. एकोणीस वर्ष संघर्ष करतोय मी, तुला एका दिवसात आणि घंटा घंटा. आणि सरकारलाही सांगतो, आणि तो जे नेत्याबरोबर पळतो त्यालाही सांगतो, आणि शिंदे साहेबाचा प्रवक्ता त्याच्या मागं त्यालाही सांगतो, आणि कोण बडा नेता आहे त्याच्या मागं त्यालाही सांगतो, तुमच्यामुळं तुम्ही जर याला साथ दिली तर याच्यामुळं तुमच्या पक्षाच वाटोळं होणार आहे. अरे अरे सलाईन कम पळायला लागली.
तर बारसकरांमागे एका मंत्र्याचा प्रवक्ता आहे आणि एका मोठ एका मोठ्या नेत्याचा सुद्धा हात आहे असा आरोप मनोज जरांगे पाटलांनी केलेला आहे. मी काय चूक केली सांगा असंही ते म्हणालेले आहेत. आणि त्याचबरोबर बारसकरांनी आरोप करण्यासाठी पैसे घेतलेले आहेत, चाळीस लाख रुपये घेतलेले आहेत असा आरोपही त्यांनी केलेला आहे. बारसकरांवर सरकारच्या मंत्र्याचा दबाव असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला आहे. दबावाशिवाय बारसकरांकडून आरोप शक्य नाही असंही ते म्हणाले.